प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सत्तावीस डिसेंबरच्या भागामध्ये पुरुषोत्तम मुक्ताला सांगत असतो, मुक्ता मला माफ कर, म्हणजे या सगळ्यामध्ये मी उगाच तुला अडकवलं. मला वाटलं होतं की समोरच्या घरामध्ये मुलगी जाईल आणि हसत खेळत राहील. यावरती माधवी म्हणते, हसत खेळत? कसलं हसत खेळत? तिला आता तिथे हसण्यापेक्षा हुंदक्यांचेच आवाज आपल्याला ऐकू आले असते. बरं झालं देवाने आयत्या वेळेला आपल्याला मागे खेचलं. खरंच मुक्ता, तू काही आम्हाला जड नाही आहेस, उलट तूच आम्हाला सांभाळतेस, तूच आमचा आनंद आहेस. हे लग्न मोडून तू चांगला निर्णय घेतलास. असं म्हणत असताना तिथे सायली येते आणि सायली म्हणते, काका काकू मला फक्त मुक्तासोबत थोडंसं बोलायचं आहे. त्यावरती मुक्ता म्हणते, आई तुम्ही दोघांनी जरा वेळ बाहेर थांबा, तुम्ही बघून या ती सावनी गेले की नाही, ते महत्त्वाचं आहे. आणि बस असं म्हणत सायलीला मुक्ता बसायला सांगते. दोघंजणं बाहेर गेल्यावरती आता मात्र सायली म्हणते, मी खरं तर लहान तोंडी मोठा घास घेते, म्हणजे हे बोलण्याचा मला काही अधिकार नाही आहे, पण तू सईचा विचार कर, सागरची बाजू समजावून घे. यावरती मुक्ता म्हणते, माझा निर्णय झालेला आहे, माझा निर्णय बदलणार नाही. इकडे सागरसुद्धा अर्जुनला तेच सांगत असतो, मुक्ताचा एकदा निर्णय झाला ना की ती तिचा निर्णय बदलणार नाही, ती माझ्यासोबत लग्न करणार नाही, पण तिच्या लग्नापेक्षा जास्त महत्त्वाचं मला माझी सई आहे. तुला माहिती आहे का, सावनीने याआधीसुद्धा या सगळ्या गोष्टीचं भांडवल केलं होतं आणि कोर्टामध्ये सुद्धा मला खोटं पाडलं. खरं तर मी आदित्यला हात पण लावला नव्हता, पण ज्याप्रमाणे तिने आदित्यला माझ्याकडून काढून घेतलं ना, त्याचप्रमाणे माझ्याकडून ती सईला काढून घ्यायला बघते. त्याच वेळेला तिला हकलायला पाहिजे होतं. यावर ती वकील म्हणतात, ते केलं असतं ना तर केस तुमच्या विरुद्ध गेली असती, पुढल्या सुनवाईला तिने याचासुद्धा इश्यू केला असता. सागर म्हणतो, इश्यू करून आता काय आहे, माझी सई माझ्यापासून लांब गेली. अर्जुन म्हणतो, काळजी करू नकोस, मिसेस सायली गेल्यात ना, त्या बघतील काय करायचं ते. अर्जुनला आता मात्र सागर म्हणतो, मला नाही वाटत की मुक्ताचा निर्णय बदलेल. इकडे आता सायली सांगत असते, मुक्ता तू विचार कर ना, हे बघ म्हणजे तू विचार कर, आत्ता तू ही जी गोष्ट करतेस ना तर या बाबतीत सावनीचं मत किती बरोबर आहे हे पण विचार कर, सागरच्या डोळ्यामधील खरेपणाचा पण विचार कर आणि सगळ्यात महत्त्वाचा विचार कर की काही वर्षांनी जर तुझ्याशिवाय सई मोठी होईल तर त्या सईवरती कसे संस्कार होतील आणि त्या सगळ्याविरुद्ध जर तू सईसोबत असशील तर तू सईवरती किती चांगले संस्कार करशील. असं म्हणत इकडे आता सायली मुक्ताला आपल्या परीने समजवत असते. इंद्रा सांगत असते, हे बघा खरंच आमच्या मनात असं काही नव्हतं, आमच्या नातवाला सागरने कधी हात पण नव्हता लावला. अहो खरंच ती सावनी खोटं बोलते. पुरुषोत्तम म्हणतो, मग बापू तुम्ही आम्हाला का नाही सांगितलं आदित्यच्याबद्दल की तुमचा एक नातू आहे? यावरती बापू म्हणतात, हे बघा खरं सांगू का तर आम्हाला ना या गोष्टीमधून खूप मोठा धक्का बसलाय. सावनीने ज्याप्रमाणे सईला आता आपल्या ताब्यात घेण्यासाठी हे नाटक करते ना, तसंच तिने आदित्यच्या मनामध्ये आमच्याविषयी खूप काही भरवलेलं आहे आणि त्या सगळ्यामुळे आदित्य आता आम्हाला सगळ्यांना आम्हाला सगळ्यांना विसरलंय, आमच्याशी बोलायला मागत नाही, म्हणून आम्ही त्याचा विषय पण काढत नाही जेणेकरून आम्हाला त्रास नको. इकडे आता लगेचच सायलीच्या बोलण्यावरती मुक्ता सांगत असते, हो मी निर्णय घेतलाय सईसाठी. यावरती सायली म्हणते लग्न मोडण्याचा? मुक्ता म्हणते नाही, लग्न करण्याचा. हे सगळं एक नाटक होतं सावनीला दाखवण्यासाठी. आता मात्र सायलीला धक्काच बसतो. म्हणजे आत्तापर्यंत मुक्ता जे करत होती ते सगळं नाटक होतं. मुक्ताने हे फक्त सावनीला इथून पळवून लावण्यासाठी केलेलं होतं. त्यावेळेला मुक्ता खरी स्टोरी सांगायला लागते. मुक्ता सांगते, तुला काय वाटतं, सावनीला मी खूप चांगलं ओळखते तितकंच मी सागरला ओळखते. तुला माहिती आहे का, एकदा माझ्या हातून चूक घडली होती. म्हणजे ज्या वेळेला सावनीने सहा महिन्याच्या आपल्या सईला सोडून गेली तेव्हा तिने जी चूक केली ना ती सुधारण्याची मी तिला एक संधी देण्याचं ठरवलं. आणि माझ्या हातामध्ये जेव्हा आलं तेव्हा सईची कस्टडी मी तिला दिली. सईची कस्टडी तिला दिली त्यावेळेला सई या सगळ्यांना जेव्हा सोडून निघत होती ना त्यावेळेला मी सगळ्यांच्या डोळ्यामध्ये सईविषयीचं प्रेम पाहिलं आणि सगळ्यात पहिल्यांदा सागरच्या डोळ्यामध्ये सईविषयीचं मी प्रेम पाहिलं आणि तेव्हा मी केलेली चूक मला समजली. मी ज्या वेळेला सईला सावनीच्या हातात सोपवलं त्यानंतर मी सावनीला सांगितलं होतं की सईचा चांगला सांभाळ कर, पण जाताना मात्र सई ज्या पद्धतीने रडत होती ना आणि सागरच्या डोळ्यात पाणी होतं ना, मला कळलं की नक्कीच सावनीच्यापेक्षा चार पट जास्त सागर तिच्यावरती प्रेम करतोय. म्हणजे सावनी प्रेम करत नाही असं नाही मला म्हणायचं, ती सुद्धा करत असेल प्रेम, पण प्रत्येकाची प्रेम करण्याची पद्धत वेगळी. तुला माहिती आहे का, ज्या वेळेला सावनीकडे सईला सोपवलं ती हर्षवर्धनला सांगताना मी तिला ऐकलंय की आपण सईला मोठ्यातल्या मोठ्या हॉस्टेलमध्ये पाठवूया जेणेकरून तिच्याकडे ते चांगले संस्कार होतील. आणि तेव्हा मी हादरले, म्हणजे तिला सईला आपल्याजवळ न ठेवता हॉस्टेलला पाठवायचं होतं. हे सगळं मी आत्तापर्यंत समजून होते आणि त्यामुळे आता मात्र मला हे सगळं सुधारायचं होतं. हे सुधारण्यासाठी माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता, कारण एक दिवशी सई माझ्याकडे रडत रडत आली होती. तिला या इथे काका काकूंचं, आजी आजोबांचं, त्याचप्रमाणे मावशी आत्या या सगळ्यांचं प्रेम मिळत होतं. ते प्रेम झिडकारून आपल्याला हॉस्टेलला जावं लागणार, यामुळे सई हादरलेली आणि तिने मला सांगितलं की मुक्ता आंटी मला तुझ्या घरामध्ये लपवून ठेव, मला हॉस्टेलला नाही जायचं आहे. आणि म्हणून सईच्या बाबतीत हा निर्णय चुकीचा ठरू नये म्हणून मी सागरसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयावरती मी ठाम आहे. पण सावनी हे लग्न मोडण्यासाठी ज्या वेळेला आली तेव्हा जर मी माघार घेतली नसती तर सावनी इथून गेली नसती लग्न मोडून, आणि हेच मला हवं होतं. सावनी गेल्यानंतर पुन्हा लग्न करण्यासाठी मी तयारच होते, फक्त तिला दाखवण्यासाठीचा हा ड्रामा होता. आता मात्र इकडे मुक्ताने एवढं सगळं एक्सप्लेन केल्यावरती सायली विचार करते, खरंच मुक्ता म्हणजे तुझ्या मनामध्ये इतकं काही चालू आहे हे मला माहितीच नव्हतं. मुक्ता मला तुझा खरंच अभिमान वाटतो. इकडे तोपर्यंत अर्जुन सांगत असतो, सागर तू पॅनिक होऊ नकोस बरं, एक काम कर, हे बघ हे लग्न होणार आहे. यावरती सागर म्हणतो नाही, आता हे लग्न होणार नाही. तितक्यात डॅशिंग एंट्री करत मुक्ता सांगते, मी लग्नाला तयार आहे.
मुक्ता लग्नाला तयार आहे म्हटल्यावरती सगळे कोळी कुटुंब तिच्याकडे वळून पाहताच कोळीच काय गोखले कुटुंबाला पण धक्का बसतो. नक्की आत्ता मुक्ता चिडून गेली ती खरी की आत्ता इथे मुक्ता आली ती खरी, कोणालाच काही कळत नाही. सागर म्हणतो, काय तुम्ही लग्नाला तयार आहात? मुक्ता म्हणते, तुम्ही जे ऐकलत ना तेच. असं म्हणत मुक्ता आता सागरच्या जवळ येते आणि सांगते की हे सगळं एक नाटक केलेलं होतं. म्हणजे मला माहिती होतं की सावनी इथे लग्न मोडायला आलेली आहे आणि सावनी लग्न मोडल्याशिवाय इथून जाणार नाही. आई बाबा आणि इंदिरा काकू आणि बापू मला माफ करा, सावनीला इथून पळवून जाण्यासाठी मला लग्न मोडण्याचं नाटक करावं लागलं, कारण सईला मिळवण्यासाठी सावनी कोणत्याही थराला जाऊ शकते हे मला समजलं होतं आणि त्यासाठी फक्त मला हे नाटक करावं लागलं. पण या सगळ्यामध्ये मी तुमची माफी मागते, मी हे लग्न कधीच मोडणार नव्हते, पण इथून सावनी निघून जावी, तिने उगाच या सगळ्यामध्ये तमाशा करू नये आणि सईला माझ्यापासून तोडू नये म्हणून मी हे सगळं करणार आहे, म्हणून मी हे सगळं केलं आणि पण मी लग्नाला तयार आहे. हे ऐकल्यावर ती सगळ्यांना मोठा धक्काच बस. इंदिरा तर रडकुंडीला येते आणि म्हणते, किती तुझे आभार मानू तितके कमी आहेत. आत्तापर्यंत फक्त हे लग्न मला सईसाठी एक आई मिळते किंवा सई आमच्याकडे येते म्हणून करायचं होतं, पण आज खऱ्या अर्थाने तू माझं मन जिंकलंस पोरी. तुझ्यासारखी हुशार, देखणी आणि इतकी प्रेमळ सून मला लाभले आणि तितकीच प्रेमळ सईला आई लाभले, यासारखं दुसरं भाग्य नाही. तुझे किती आभार मानू, तू माझं मन जिंकलंस. आणि एका क्षणात आत्तापर्यंत मुक्ताचा रागराग करणारी इंदिरा तिच्या प्रेमात पडत तिचा स्वीकार करते. इकडे तोपर्यंत सायली येते आणि म्हणते, मुक्ता खरंच म्हणजे तुला एक चांगला माणूस म्हणून मी ओळखत होतेच, पण आजपर्यंत मी तुझं हे रूप पाहिलं नव्हतं. खरंच मला खात्री आहे की ज्याप्रमाणे देवकीने यशोदेच्या मुलाला सांभाळलं ना त्याचप्रमाणे तू सईचा सांभाळ करशील. I am proud of you Mukta, असं म्हणत सायली आता मुक्ताच्या जवळ येते आणि सगळ्यांचंच मन आता मुक्ताने एका क्षणात जिंकलेलं असतं. त्यावरती इंदिरा म्हणते, खरंच गो खरंच अशी सून मिळायला भाग्य लागतं. देवी एकविरा आईचीच कृपा आहे की तिच्यामुळे मला ही अशी सून लाभली. आईचे जितके आभार मानू ना तितके कमी आहेत, असं म्हणत इंदिरा आता एकविरा आईचे आभार मानते, मुक्ताचं अगदी औक्षण करते. आणि आता लकी म्हणतो, चला चला लवकरात लवकर लग्न उरकूया. इंदिरा म्हणते, ती सावनी पुन्हा येऊन ते विघ्न आणण्याच्या आधी लग्न उरकून घेऊया. धूमधडाक्यामध्ये आता मात्र मुक्ता आणि सागरच्या लग्नाचे विधी सुरू होतात. इकडे सावनी आणि हर्षवर्धन दोघंजण मात्र आपल्याच फुशारक्या मारत कसं लग्न मोडलं यावरती चर्चा करत असतात. तेवढ्यात आता सावनी म्हणते, बघितलंस ना, बघितलंस या मुक्ताच्या अजून एका लग्न मोडण्याचा विक्रमच झालेला आहे. आता मुक्ता आणि सागर यांचं लग्न मोडलेलं आहे आणि माझा बदला पूर्ण झालाय. आता सई पूर्णपणे आपल्याकडे राहणार, आपल्यापासून सईला कुणीही लांब करू शकत नाही, असं म्हणत दोघंजण फुशारक्या मारत असतात. पण इकडे नियतीने योजना केलेली सईची आई सईच्या जवळ येत असते आणि सागर आणि मुक्ता यांचं धूमधडाक्यात लग्न होत असतं. नियतीने खेळलेला डाव आता मुक्ताने अचूक झेलत सावनीच्या विरुद्ध कावा करत सागरसोबत लग्न केलेलं असतं. या सगळ्यामुळे मुक्ताची हुशारी, तिचं असलेलं सईबद्दलचं प्रेम हे सगळं समोर येतो आणि या सगळ्यामध्ये तिने फक्त इंदिराचंच नाही तर सागरचं सुद्धा मन जिंकलेलं असतं. हर्षवर्धन म्हणतो तो सागर लुजर होता, लुजर आहे आणि लुजर राहणार, आपल्याकडेच आपली सई पुन्हा परत येणार असं म्हणत हर्षवर्धन आपल्याच माजामध्ये असतो. पण नियतीने खेळलेल्या खेळाची त्याला ज्या वेळेला कल्पना असणार असते त्यावेळेला खूप मोठा धमाका होणार. इकडे सईच आपल्या आईबाबांच्या लग्नाची गाठ बांधत असते आणि आता सागर मुक्ता लग्न करून एकत्र आलेत. मालिकेमध्ये आता येणारे पुढील एपिसोड खूपच जबरदस्त असणार आहे.